रिकॅलिब्रेशन नसलेल्या रिक्षा टॅक्सी चालकांवरती 1 जूनपासून आता कारवाई होणार आहे. रिकॅलिब्रेशन केलं नसेल तर तुम्हाला दिवसाला 50 रुपयांचा दंड भरावा लागणार आहे. मुंबईमध्ये आतापर्यंत 70% रिक्षा चालकांकडून रिकॅलिब्रेशन केलं गेलेलं आहे. उर्वरित 30% अजूनही रिक्षा चालकांनी हे रिकॅलिब्रेशन केलेलं नाही आहे. फेब्रुवारी 2025मध्ये रिक्षा टॅक्सीचे भाडे वाढ झाल्यानंतर प्रशासनाच्या लक्षात आले की अजून देखील काही रिक्षा आणि टॅक्सी चालकांनी रिकॅलिब्रेशन केलेलं नाही आहे. त्यामुळे 1 जूनपासून समजा रिकॅलिब्रेशन केलं नसेल तर प्रत्येक दिवसाला 50 रुपयांचा दंड लागू करणार. मुंबईमध्ये सध्या फक्त 70% रिक्षांनीच रिकॅलिब्रेशन केलेलं आहे. ही बाब देखील समोर आलेली आहे. नेमकं रिकॅलिब्रेशन आणि मुंबईतील किती रिक्षा चालकांनी केलेलं आहे याचा आढावा घेतलाय आपले प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी. पाहूया.
समजा आता रिक्षावाल्यांनी रिकॅलिब्रेशन नसेल केलं तर त्यांच्यावर प्रत्येक दिवशी 50 रुपयाचा दंड जो आहे तो आकारण्यात येणार आहे. अर्थातच रिकॅलिब्रेशन काय आहे हे मी तुम्हाला आता सांगतो. आपण बघतोय ऑटो रिक्षा आहे ही, इथे 26 रुपये मीटर अशा पद्धतीने जे लिहिलेलं आहे, 26 रुपये प्रति किलोमीटर अशा पद्धतीचं हे भाडं असतं. पण काही ठिकाणी 1 फेब्रुवारीपासून भाडेमध्ये जे आहे बदल झालेला आहे आणि या बदलावानंतर अनेक जणांनी जो आहे तो आकडा तिकडचा बदललेला नाहीये, रिकॅलिब्रेशन जे आहे ते केलेलं नाही आहे. अजून देखील त्या ठिकाणी 23 रुपये इतकं दिसून येतं आणि त्यानंतर ते इलिगली जे आहे तुमच्याकडनं 26 रुपयाच्या यांनी जे आहेत भाडं आकारतात आणि तो पैसा थेट त्यांच्या खिशात जातो. आणि याच्यामध्येच आता अशी गोष्ट लक्षात आलेली आहे की मुंबईमध्ये सुमारे 30% रिक्षा ज्या आहेत त्यांनी अजून आपलं रिकॅलिब्रेशन नाही केलेलं आहे आणि त्याचसाठी 1 जूनपासून समजा रिकॅलिब्रेशन नसेल तर प्रति दिवस 50 रुपयाचा दंड जो आहे तो आकारण्यात येणार आहे अशी माहिती दिलेली आहे. आपण बघू शकतो सध्या मुंबईतील सायन परिसरामध्ये आहे, इथे जेवढेही रिक्षा आहेत त्यांनी सगळ्यांनी रिकॅलिब्रेशन केलेलं आहे. त्यांचा मीटर जो आहे तो 26 रुपयाप्रमाणे जो आहे तो या ठिकाणी दिसून येतो. पण सुमारे 1.25 लाख रिक्षा आहेत ज्यांनी अजूनपर्यंत केलेलं नाहीये अशी माहिती जी आहे ती समोर येत आहे. ज्या रिक्षांचं आता रिकॅलिब्रेशन नाही झालेलं आहे त्यांच्यासाठी देखील हा एक मोठा भुर्दंड आहे. त्यामुळे आवाहन करण्यात येत आहे की लवकरात लवकर रिकॅलिब्रेशन नसेल झालं तर ते करण्यात यावं. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुख सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, Mumbai.
जे आता बँकेत गाडी जमा आहे, आता एक वर्षापासून 5 महिन्यापासून 4 महिन्यापासून काय प्रॉब्लेम होते, काय आजारी असेल माणूस, काय बँकेत गाड्या जमा आहेत, त्यांचे कोण पैसे रिकॅलिब्रेशन भरणार? भरूच शकत नाही ना तो व्यक्ती. एकतर त्याची बँकेत गाडी जमा आहे, तो कशी सोडवणार, तो परत रोडला कशी चालवणार, पासिंग करणार, काय करणार? मग ते फाईन चुकीची आहे तुमची. हा, जे रोडला गाडी चालते त्याच्यावरती तुम्ही कंप्लेंटला ऑनलाईन नंबर वगैरे द्या, ते 23च्या मीटरनं गाडी चालवतोय आणि मग त्याच्यावरती तुम्ही फाईन मारायचं, त्याला ऑनलाईन तुम्ही काही कंप्लेंट करायचं, ते काही सिस्टीम करून ठेवा ना. जे आता गाड्या रोडला चालत नाहीत त्यांना 50 रुपये रोज फाईन का मारता तुम्ही?